नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की नवविद्यालय, ठीक आहे, हे जे नवविद्यालय जे आहे ह्यामध्ये आपल्या मुलाचं जर ॲडमिशन करायचं असेल, ठीक आहे, तर आपल्याला कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत, आपल्याला काय माहिती हवी आहे, काय काय त्यामध्ये मिळतं आपल्याला, आपल्या मुलाचं शिक्षण कसं उच्च त्यामध्ये होतं, ह्याविषयी मी तुम्हाला पुरेपूर माहिती दिली असेल. ठीक आहे, जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा. आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक करा. ठीक आहे, जर कुणाला माहिती हवी असेल सरकारी योजनेबद्दल तर त्यांना माझ्या व्हिडिओबद्दल माहिती द्या, माझ्या चॅनलबद्दल माहिती द्या. माझं यूट्यूब चॅनल आहे MANGESH BHUJBAL, माझं इंस्टाग्राम चॅनल आहे MANGESH BHUJBAL. यावरती जेवढेही सरकारी योजना आहेत त्याबद्दल माहिती आपल्याला पुरेपूर मिळत असते. तर नवविद्यालय म्हणजे काय? नवविद्यालय म्हणजे केंद्र सरकारचं, ठीक आहे, एक विद्यालय आहे. जसे की आपलं शिक्षण आहे, महाराष्ट्र मंडळ शिक्षण आहे, केंद्रीय विद्यालय मंडळ आहे, तसंच नवविद्यालय एक स्पेशल शिक्षण आहे मुलांसाठी, ज्या मुलांना पाचवी पास झाले म्हणजे पाचवी उत्तीर्ण होणार आहे आणि सहावीच्या नंतर हे शिक्षण सुरू होत असतं. सहावी किंवा आठवी या वर्गाचे शिक्षण असते. पण आता सध्या सहावीपासून जे मुलं पुढे शिकताय त्या नवविद्यालयामध्ये सरकारकडनं हा फॉर्म भरल्यानंतर तुमची एक एक्झाम घेतली जाते. ती एक्झाम घेतल्यानंतर एक्झाममध्ये चांगलं मार्क्स आपल्या मुलाला मिळाल्यानंतर हे नवविद्यालय काय करतं की आपल्या मुलांचं शिक्षण पूर्ण, हॉस्टेलचा खर्च, खाण्याचा खर्च, शिक्षणाचा खर्च, पूर्णही खर्च नवविद्यालय स्वतः घेत असतं आणि आपल्या मुलाचं उच्च शिक्षण करत असतं. तर नवविद्यालयामध्ये शिकणारे जे मुलं असतात हे उच्च शैक्षणिक मुलं होतात, जसे की सायंटिस्ट होतात, कुणी कुणी मोठे मोठे यामध्ये बनू शकता, यामध्ये जाऊ शकता सर्व मोठ्या लाईनमध्ये कुठल्याही पद्धतीत. जर तुम्हाला यामध्ये आपल्या मुलाचं ॲडमिशन करायचं असेल तर त्याकरिता नवविद्यालयाचे फॉर्म सुरू झाले. 30 जुलै ही शेवटची तारीख आहे. या तारखेच्या आतमध्ये आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र आहे. माझ्याकडे एक फॉर्म आहे, मी तो फॉर्म देतो. तो फॉर्म घेतल्यानंतर आपल्या शाळेवाले ते फॉर्म फिलअप करून माझ्याकडे देतात. तो फॉर्म फिलअप केल्यानंतर मी आपल्याला तो फॉर्म भरून दिला ऑनलाईन. ऑनलाईन फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्या मुलांचं हॉल तिकीट मिळतं. हॉल तिकीट मिळाल्याच्या नंतर ती एक्झाम कधी असते त्याचा वेळ वगैरे मी तुम्हाला सांगणार त्या हॉल तिकीटच्या माध्यमातूनच. त्यानुसार आपल्या मुलाचं एक्झाम झाल्याच्या नंतर रिझल्ट लागतो. रिझल्टमध्ये आपल्या मुलाला चांगल्या टक्केवारी मिळाली तर नवविद्यालयामध्ये आपल्या मुलांचं पूर्णपणे शिक्षण फ्रीमध्ये होतं. लक्षात घ्या, खूप मोठं शिक्षण आहे हे. ह्यासाठी भरपूर मुलं प्रयत्न करत असतात. मोठे मोठे घरातले जास्तीत जास्त प्रयत्न करतात, आपले गोरगरीब घरातले मुलं कमी प्रयत्न करतात. पण जर आपला मुलगा हुशार आहे, चांगला आहे, तर कृपया करून तुम्ही त्याला नवविद्यालयामध्ये ॲडमिशन घेण्यास करा, जेणेकरून त्यांचा पूर्ण खर्च नवविद्यालयवाले करून घेतात. ठीक आहे, तर यामध्ये घ्यायचा असेल आपल्याला तर मुलाचा आधार कार्ड लागेल, मी दिलेला जो फॉर्म आहे शाळेतून फिलअप केलेला एक लागेल, त्यासोबत मुलाचा पासपोर्ट फोटो लागेल. एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला आवश्यक आहेत. एवढे डॉक्युमेंट्स घेऊन या, मी आपल्या नवविद्यालयामधला फॉर्म भरून देईल. त्यासोबतच जर तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल सरकारी योजनेबद्दल तर माझं चॅनल आहे MANGESH BHUJBAL, याला ओपन करा यूट्यूबमध्ये जाऊन, तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर सर्वांनी लाईक करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.